नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथील तुरीचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी तुरीचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 27 जानेवारी 2026 मध्ये अहिल्यानगरमध्ये 230 ची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत दर 7600, सर्वसाधारण 7200 रुपये जात आहे तूर. तसेच सोलापूरमध्ये लाल तूर 194 ची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत दर 8000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 8000 रुपये. तसेच जालनामध्ये लाल तूर 1377 ची आवक, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत दर 8550 रुपये. तसेच अकोलामध्ये लाल तूर 2053 ची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत दर 8420, सर्वसाधारण 8295. तसेच अमरावतीमध्ये लाल तूर 2616 ची आवक, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत दर 8751, सर्वसाधारण 8375 रुपये. तसेच धुळेमध्ये लाल तूर 97 ची आवक, कमीत कमी दर 6705, जास्तीत दर 7720, सर्वसाधारण 7100 रुपये. तसेच जळगाव म्हसवडमध्ये लाल तूर 110 ची आवक, कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत दर 7700, सर्वसाधारण 7500 रुपये. तसेच यवतमाळमधील लाल तूर 312 ची आवक, कमीत कमी दर 8365 रुपये. तसेच मालेगावमधील लाल तूर 110 ची आवक, कमीत कमी दर 3611, जास्तीत दर 7550, सर्वसाधारण 7452 रुपये. हे होते 27 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे तुरीचे ताजे बाजारभाव. भेटू एक असे का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.